Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात पुन्हा भूकंपाचे धक्के बसल्यामुळे अनेक महिन्यांपासून भूकंपाचे धक्के जाणवले नव्हते, ते या नवीन वर्षात पुन्हा जाणवू लागल्याने पुन्हा नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. डहाणू तलासरी धुंदलवाडी जव्हार या भागात हे धक्के जाणवल्याचे समजते. गेल्या अनेक महिन्यांपासून थांबलेले भूकंपाचे सत्र पुन्हा सुरू झाले. आज या भूकंपाच्या बसलेल्या हादऱ्यात धानिवरी पानोतपाडा या गावातील महादू गोविंद गोरखणा या व्यक्तीचे भूकंपाच्या हादऱ्यात घराची भिंत कोसळली आहे.
हे सुदामा माहीत आहे पुन्हा. ते काम करून ते आजच्या समजायचं आपण धरू ना, त्या जेवत होतो थोडे. आज तारीख कोणी तीन झाली ना.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.